नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण इयत्ता नववी विषय इतिहास व राज्यशास्त्र यामधील पहिला धडा इतिहासाची साधने याचा स्वाध्याय व उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या स्वाध्यायाला. पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा व रिकाम्या जागा भरा. भारत देशाचे राष्ट्रीय अभिलेखागार रिकामी जागा येथे आहे. याचं उत्तर आहे,
भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार नवी दिल्ली येथे आहे.
आता पाहूया पुढची रिकामी जागा. दुसरी रिकामी जागा आहे, दृकश्राव्य साधनांमध्ये रिकामी जागा या साधनांचा समावेश होतो आणि याचं उत्तर आहे,
दृकश्राव्य साधनांमध्ये दूरदर्शन या साधनाचा समावेश होतो.
तिसरी रिकामी जागा पाहूया. भौतिक साधनांमध्ये रिकामी जागा समावेश होत नाही. याचं उत्तर आहे,
भौतिक साधनांमध्ये म्हणींचा समावेश होत नाही.
विद्यार्थी मित्रांनो, आता पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि एक लाईक करायला विसरू नका.
विसरू नका.
पुढचा दुसरा प्रश्न आहे, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा व ओळखून लिहा. यामध्ये एकीकडे व्यक्ती दिले आहे आणि एकीकडे विशेष दिले आहे, तर याच्या आपण
जोड्या लावायच्या आहेत. पहिलं आहे जाल कूपर आणि टपाल तिकीट अभ्यासक हे त्यांचं विशेष आहे. दुसरं आहे कुसुमाग्रज, त्यांचं विशेष आहे कवी. तिसरं आहे अण्णाभाऊ साठे, ते लोकशाहीर होते. आणि चौथं आहे अमर शेख, ते त्यांच्यासमोर चित्रसंग्राहक दिलेला आहे, पण ही चुकीची जोडी आहे, कारण अमर शेख हे देखील एक लोकशाहीर होते.
प्रश्न पुढचा दुसरा आहे, टिपा लिहा. त्यामधील पहिली टीप आहे लिखित साधने आणि याचं उत्तर पाहूया.
एक, लिखित साधने हे इतिहास लेखनाचे अत्यंत विश्वसनीय असे साधन आहे. दोन, लिखित साधनात वृत्तपत्रे, नियतकालिके, ग्रंथ, सरकारी गॅझेट, कोशवाङ्मय अशा छापील साधनांचा समावेश होतो. तिसरं आहे रोजनिशी, अभिलेखागार, पत्रव्यवहार यांसारख्या लिहून ठेवलेल्या साधनांचा समावेश लिखित साधनात करण्यात येतो. चौथं आहे या साधनांमुळे समाजजीवनातील घडामोडी, चळवळी, सांस्कृतिक जीवन, प्रशासकीय धोरणे, सामाजिक प्रथा, समाजाची प्रगती यांचा यात समावेश होतो.
पुढचा प्रश्न आहे प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया आणि याचं उत्तर आहे
एक. भारतीय वृत्तपत्रांना जगभरातील बातम्या पुरवण्याचे काम प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया करते. दोन. जगभरातील महत्त्वाच्या घटनांचे प्राथमिक तपशील वृत्तपत्रांना पुरवण्याचे काम पी टी आय I करते. पी टी आय ही वृत्तसंस्था वृत्तपत्रांना बातम्या, छायाचित्रे, प्राथमिक तपशील पुरवण्याचे काम करते. पी टी आय ही वृत्तसंस्था एकोणीसशे प त्रेपन्नला उदयास आली व एकोणीसशे नव्वदला उपग्रह प्रसारण तंत्रज्ञान सुरू केले व ती आजही कार्यरत आहे.
प्रश्न तिसरा आहे पुढील विधाने ही सकारण स्पष्ट करा, म्हणजे आपण कारणे लिहा हा प्रश्न आहे. त्यामधील पहिला आहे टपाल खाते टपाल तिकिटांच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीचा वारसा, एकात्मता जपण्याचा प्रयत्न करतात. याचा आपण कारण स्पष्ट करायचं आहे आणि उत्तर लिहायचं आहे.
एक. भारत भारत स्वतंत्र झाल्यापासून टपाल तिकिटे आपणास इतिहासाविषयी माहिती सांगता आहेत. दुसरा आहे विविध नेत्यांची जयंती, पुण्यतिथी, ऐतिहासिक घटनांचे रौप्य ते शतकोत्सव यावरही टपाल तिकिटे टपाल खाते काढते.
दुसरं आहे आधुनिक भारताचा इतिहास लिहिण्यासाठी दृकश्राव्य साधने महत्त्वाची असतात हे विधान सकारण स्पष्ट करा आणि याचं उत्तर आहे
एक. दूरदर्शन, चित्रपट, आंतरजाल, माहितीपट, इंटरनेट यांसारख्या साधनांना दृकश्राव्य साधने असे म्हणतात. दोन. यामुळेच आत्ता सध्या या स्थितीत चालू असणाऱ्या घटनांचे चित्रीकरण करता येते. तीन. राजकारण, समाजकारण, कला, क्रीडा, महोत्सव, ऐतिहासिक वास्तू यांचे चित्रीकरण झाल्याने ते आपणास पुन्हा पुन्हा पाहता येतात. आणि चौथं, वृत्तपट, चित्रपट, अनुबोधपट यामुळे इतिहास पुन्हा जिवंत होतो आणि हा इतिहास लेखनाला उपयुक्त ठरतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.
आणि कमेंट करायला विसरू नका. असेच भेटू नवीन स्वाध्यायात, तोपर्यंत धन्यवाद.